ओय गधी.
सर्वांची नाही.
ए बाबा, आराम से मागे मागे.
मागचे पण बैल दिसू द्या.
आधी समोरचे दिसले का? नमस्कार सगळ्यांना. तर फायनली पुण्यामध्ये आली आहे आणि पुण्यामध्ये आपलं काम स्टार्ट झालेलं आहे. तर इकडं आहे ऑल टीम. इकडे बघू शकता, अंजली आहे, वैभव आहे, सुधीर, इकडे आपले नवीन दादा आहेत आणि इकडे आहे ऋषी. तर असे सगळेजण आहे. दिवसभराचं काम करून आम्ही आलोय जेवायला फायनली आणि खूप भूक लागली आहे. तर दिवसभराचं कसं केलंय काम तुम्ही?
छान काम केलंय, मस्त. जेवण करायला गेलं.
वाव. एवढं सुंदर कसं काय बोलता? एवढं एवढं सुंदर कसं काय बोलता?
सुंदर म्हणजे
मी त्याला विचारते की कसं काय काम झालं, त्याने एवढंच रिएक्शन दिला, छान, मस्त, सुपर काम झालंय आज आमचं. अरे, एक्साइटमेंट काय आहे की नाही? उद्याच्याला आम्हाला परत नवीन ठिकाणी जायचंय आणि यांची तोंड बघा, आजच सुकलेली आहे. तर उद्याची पण सुरुवात करायची आहे, त्यासाठी आज आम्हाला मस्तपैकी लवकरात लवकर जेवण करून आराम घ्यायचा आहे आणि लवकरात लवकर सुरुवात करायची आहे. सो सगळ्यांनी आपला ब्लॉग कंटिन्यू करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. दुसरी गोष्ट अशी की इंस्टाग्रामवरती भरपूर साऱ्या रील्स क्रिएट करते आहे मी सध्या, तर तिकडेही आपल्या आयडीला फॉलो करा. आवडली तर फॉलो करा, नाही तर परत जबरदस्ती कोणी कमेंट्स टाकतं की यार, आम्ही का तुला फॉलो करू? सो कोणावरती जबरदस्ती नाही आहे. आवडले तर फॉलो करा, नाही आवडले तर राहू द्या. तर चला, आता खूप सारं काम आहे आणि आम्हाला लवकरात लवकर निघायचं आहे. लेट झालेलं आहे ऑलरेडी. सो असाच सपोर्ट असू द्या आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. Thank you.
अंजलीला तीन बॉय होते, एक मेला.
तर नमस्कार मित्रांनो, तर इकडं मी हॉटेलमध्ये जेवायला आलते आणि तुम्ही पाहिलं तर हे आहेत ओनर हॉटेलचे आणि हे आपले फॅन फॉलोईंगमधूनच आहेत. तर आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर आहे आणि खूप छान जेवण होतं. सो मला इथं येऊन खूप मन तृप्त असं जेवण केलेलं आहे आणि इकडं माझी पाठीमागे टीम आहे. बाकीचे कुठं गायब झालेत काय माहिती, but thank you so much आणि खूप छान जेवण होतं. ऑल the best तुम्हाला सगळ्यांना सुद्धा आणि आम्हाला सुद्धा. <laughs>